मैत्रिणींनो, कशा आहे तुम्ही? मस्त ना, मजेत ना? मी पण मस्तच आहे. तर आता तुम्हाला एक गंमत दाखवणार आहे. जेव्हा मी हिच्या जवळून जातो ना, ह्या चिमुताईच्या, बा कशी फडफड करते आणि दे म्हणते पटपट खायसाठी. आता जाते हा. हे बघ, किती लाडात आली, किती लाडात आली, किती लाडात आली. <laughs> बघा, नुसता बोट दाखवलं तरी देते म्हणते आता मला खायला. थांब थांब, दे दे थांब, दे दे थांब. तिच्यासाठी ना मी वाटीमध्ये कण्या केलो तांदळाच्या थोड्याशा. आता काही हिच्यासाठी मी केळे बिळे तर जाऊन आणू शकत नाही, त्याच्यामुळं हाच द्यावा लागते. आणि खाते ती आवडीनं. माझा बोट, अरे थांब, दोनच घास खाते पण एवढी मागं लागते का दे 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 म्हणून. झाला आहे का? बस झालं, दोन तीनच घासावर, पण एवढी लाडात येते का नाही. मिच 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 मिच, chip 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 chip, ये chip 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 chip. आता अंगावर उडून येईल. Chip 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 chip. <laughs> आता मी हात नसता केला ना, बरोबर अंगावर येऊन उडली असती. बघा आता उडते अंगावर माझ्या, मागं चालली. हां, आता उडती बघा, बघा उडलीच उडलीच समजा आता. हां, थांबा. चिप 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 चिप. <laughs> बघा म्हणलं ना, आली अंगावर. हुशार आहे आमची चिमुताई. त्यामुळे तुम्हाला दाखवत्या. हे का माझ्या खांद्यावर येऊन बसली, हुशार. चमचम चुपचुप चिपचुप चिपचुप चुपचुप. आणि चिपचिप असा आवाज काढला आणि तिला असं वाटतं की माझ्या आईच आहे, मला आवाज देते, आली आहे आणि बोलवते म्हणून लगेच अंगावर येते. आता सवय झाली आता तिला. तर चला व्हिडिओ थांबवते इथंच. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा माझ्या चिम्मुताईसाठी, आणि चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटनवर क्लिक करा, म्हणजे माझे प्रत्येक येणाऱ्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर चला बाय बाय.